amravati विधानसभा क्षेत्राच्या आमदार सुलभा खोडके यांनी amravati शहरातील टेक्सटाईल पार्कचा विषय उपस्थित करून विधानसभेचे लक्ष वेधून घेतले. येथे तीन शिफ्टमध्ये काम सुरू झाले तर युवकांना रोजगार मिळेल, त्याकरिता कंपनीच्या समस्या सोडविण्यात याव्या अशी मागणी यावेळी करण्यात आली.
अं, साहेब तुम्हाला देतो. ताई बोला तुम्ही, ताई बोला. देतो देतो देतो.
अध्यक्ष महोदय, सन हजार सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसच्या अतिरिक्त अर्थसंकल्पावर चर्चा करण्यासाठी मी या ठिकाणी उभी आहे. या संकल्पामध्ये शासनाने युवा कार्य प्रशिक्षण योजना योजनेची घोषणा केली आहे आणि ही युवा प्रशिक्षण योजनेची घोषणा करत असताना दहा लाख युवकांना प्रत्यक्ष कामावर प्रशिक्षण आणि दहा हजार लोकांना दहा हजार रुपये त्यांना स्टायपंड देणार आहे अशी या ठिकाणी घोषणा केली आहे.
दोनशे त्र्याण्णव.
परंतु या ठिकाणी मला शासनाला विन विनंती करायची आहे की आपण हा ज्या युवकांना आपण या ठिकाणी रोजगार देणार आणि प्रशिक्षण देणार आहे, त्या प्रशिक्षण कुठल्या याच्यामधून देणार आहे, त्यांना त्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून त्याचा जी आर काढावा आणि तो स्पष्ट असावा. कारण जेपर्यंत युवकांना, कारण युवकांची या ठिकाणी असणारे प्रशि शिक्षण घेतलेले ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट अनेक डिपा याच्यामध्ये झालेले आहेत, परंतु त्यांना कोणतं प्रशिक्षण आपण देणार आहे याचा जी आर जर त्या त्या जिल्ह्यापुरता त्या त्या विभागापुरता काढला तर निश्चितच त्या ठिकाणी त्यांना त्या स्टायपंड मिळेल आणि त्या ठिकाणी त्यांना प्रशिक्षण कौशल्यावर आधारित प्रशिक्षण सुद्धा मिळेल आणि त्या ठिकाणी त्यांना या ठिकाणी ह्या दहा हजाराचं स्टायपंड होईल. म्हणून या ठिकाणी शासनाने निश्चितच या ठिकाणी जी आर स्पष्ट काढावा अशी या ठिकाणी विनंती करते. आणि त्यासोबतच तंत्रशिक्षण संस्थांमध्ये सेंटर फॉर ऑफ एक्सलन्स ही आपण स्थापन करणार आहे की ज्या माध्यमातून त्या ठिकाणी असणाऱ्या या संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी नोकरीच्या या उपलब्धी होणार आहे. परंतु या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छिते की amravati या ठिकाणी बेरोजगारांची संख्या खूप आहे. amravati विभाग हा मागासलेला आहे, आत्मगत आत्म आत्मग्रस्त आत्महत्याग्रस्त हा जिल्हा आहे. आणि या ठिकाणी मी आपल्याला शासनाला सांगू इच्छिते की आमच्या amravati विभागामध्ये वीस ते पंचवीस इंजिनिअरिंग कॉलेज आहे, पॉलिटेक्निक कॉलेज आहे आणि इतर संस्था आहे. हजारो मुलं मुली या ठिकाणी या ठिकाणी शिक्षण घेऊन निघतात, पण त्यांना नोकरी मिळत नाही. मग नोकरी मिळण्यासाठी कुठे जातात तर मुंबई असेल, नागपूर असेल, दिल्ली दिल्ली असेल किंवा त्या ठिकाणी पुणा या ठिकाणी जातात. आणि या ठिकाणी गेल्यानंतर या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छिते की आता आमचं amravati शहर म्हणा किंवा विभाग ज्येष्ठ नागरिकांचं शहर होते की काय अशी या ठिकाणी भीती निर्माण झाली आहे. म्हणून मला या ठिकाणी सांगायचं महत्त्वाचं सांगायचं आहे की या ठिकाणी असणारा आपण कोरोना काळामध्ये वर्क फ्रॉम होमची या ठिकाणी चालू झालं होतं. I T कंपनीतले मुलं आपल्या घरीमध्ये जाऊन काम करत होते आणि त्या ठिकाणी नोकरी करत होत्या. म्हणून या ठिकाणी मला शासनानं विनंती करायची आहे की amravati माझ्या मतदारसंघामध्ये amravati शहरामध्ये इंजिनिअरिंग कॉलेजची शंभर एकच्या एकरच्या वर जागा आहे आणि त्या जागेमध्ये जर आपण वर्क फ्रॉम टाऊन कारण शेवटी कसं आहे की ज्या विभागातली मुलं त्या विभागाचं जर काम करू शकले, कारण त्या ठिकाणी वर्क फॉर टाऊनची कल्पना याच्यासाठी आहे की वर्क फॉर टाऊन जर त्या ठिकाणी केलं, बिल्डिंग शासनाने बांधून दिली तर त्या ठिकाणी आमच्या amravati विभागामध्ये I T company येतील. I T कंपनीच्या माध्यमातून आमच्या इथले जे मुलं सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना नोकरी मिळेल आणि त्या पैसा कंपनीतून मिळेल तो शहरामध्ये राहील, म्हणजे शहराचा कॅपिटल सुद्धा वाढेल आणि मागासपणासुद्धा दूर होईल. म्हणून मला या ठिकाणी शासनाला विनंती करायची आहे. महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी सन्माननीय दादा समोर असते तर त्यांनी मला या ठिकाणी उत्तर दिलं असं, या ठिकाणी मी दादांना सुद्धा या ठिकाणी आपण मंत्री महोदय आहे त्या ठिकाणी आपण लिहावं आणि या संदर्भात लवकरात लवकर मिटिंग घेऊन हा जर निर्णय घेतला तर आमच्या amravati शहर शहराला जे युवांच्या संदर्भात आपण निर्णय घेतला आहे तर त्या निमित्त या ठिकाणी आमच्या amravatiला न्याय मिळेल असं मला या ठिकाणी, आणि त्याला शंभर ते दीडशे कोटी लागणार आहे. दीडशे दोनशे कोटी काही शासनाला मोठी नाही आहे, त्यातून त्या शासनाला त्याचं उत्पन्न सुद्धा मिळू शकते. म्हणून या ठिकाणी शासनाने हे सुद्धा करावं अशी या ठिकाणी आपल्याला विनंती करते. त्यासोबतच amravati शहरामध्ये टेक्सटाईल पार्क मंजूर झाला, त्याच्यामध्ये amravatiमध्ये रेमंड सारखी कंपनी गेल्या तीन चार वर्षापासून काम करते, जागा त्यांना मिळाली आहे, परंतु त्या ठिकाणी असणारे युनिट चालू करू नाही. ते तीन युनिटमध्ये या ठिकाणी काम तीन शिफ्टमध्ये काम करणार होते, परंतु आज या ठिकाणी फक्त एक शिफ्टमध्येच काम करते. म्हणजे जागा उपलब्ध आहे, रेमंड कंपनीचं काम चालू आहे, पण तीन शिफ्टमध्ये व्हायला पाहिजे, ते एकाच शिफ्टमध्ये होते, त्याच्यामुळे रोजगारांना त्या ठिकाणी रोजगार मिळत नाही आहे. म्हणून या ठिकाणी मला शासनाला विनंती करायची आहे की ही रेमंड जी कंपनी आहे ती काम करते, ती दोन तीन शिफ्टमध्ये करणार होती, ते एका शिफ्टमध्ये का करते, त्यांच्या काही अडचणी असेल का? कारण त्या ठिकाणी असणाऱ्या त्या अडचणी आपण शासनाने दूर केल्या तरच ती कंपनी व्यवस्थित चालेल. म्हणून त्या ठिकाणी शासनाला विनंती आहे की या रेमंड कंपनीचे काही जे अधिकारी आहेत त्यांना बोलवून शासनाने आपल्या दालनामध्ये मन मंत्री महोदय दादांनी या ठिकाणी आपल्या दालनामध्ये बोलवून त्यांच्या अडचण अडचणी दूर करून जर आपण सोडवल्या तर निश्चितच amravatiला या ठिकाणी रेमंड कंपनीच्या माध्यमातून या तीन शिफ्टमध्ये जर ही चालू झाली तर रोजगार निर्मिती होईल या ठिकाणी असं वाटते. त्यासोबतच आज आपल्याला माहित आहे केंद्र शासनाने मेगा टेक्सटाईल पार्क amravatiमध्ये आपल्या maharashtraमध्ये दोनच ठिकाणी दिला, तो एक amravatiला दिला आहे आणि तो amravatiला मंजूर झाला आहे. आणि त्या संदर्भात सांगत असताना त्या ठिकाणी सांगत असताना फक्त तो मंजूर झाला, जागा सुद्धा शासनाने घेतलेली आहे, पण त्याच्या पुढे प्रक्रिया झाली नाही आहे. कारण या ठिकाणी amravatiला या ठिकाणी टेक्सटाईल पार्क पार्क म्हणून अनेक वर्षापासून मंजूर आहे, परंतु त्या ठिकाणी काम चालू होत नाही. जागा घेतली जाते पण जागेच्या माध्यमातून तिकडे काम चालू होत नाही आणि पार्क त्या ठिकाणी असणाऱ्या कंपन्या येत नाही. आणि या ठिकाणी सन्माननीय दादा आपण हाऊसमध्ये आले आहेत म्हणून दादांना सुद्धा मला या ठिकाणी विनंती करायची आहे की ज्या ठिकाणी आमचा केंद्र शासनाचा मेगा टेक्सटाईल पार्क असेल किंवा आमचा रेमंड कंपनीची जे काही काम चालू आहे त्याच्या संदर्भात आपल्या दालनामध्ये मीटिंग बोलवून या संदर्भात आपण त्या ठिकाणी काम चालू करावं. आणि
ताई घ्या घ्या, संपवा संपवा,
मीटिंग चालू करावी. आपल्या आपल्या दालनामध्ये मीटिंग बोलून आमच्या amravati शहरामध्ये जे बेरोजगार आहेत त्यांना रोजगाराची संधी मिळेल. हजारो लोकांना या ठिकाणी या माध्यमातून रोजगार मिळणार आहे. म्हणून या ठिकाणी मेगा टेक्सटाईल सारखा पार्कची जागा आपण उप-, घेतलेली आहे, त्या, त्या ठिकाणी त्या कंपनीवाले येऊन त्या ठिकाणी रोजगार क-, कंपनी कशी चालू होईल, रोजगार कसा निर्माण होईल यासाठी आपण प्रयत्न करावा असं या ठिकाणी विनंती करते. आणि त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचा सध्या दादा आपण नव्हते, मी या ठिकाणी सांगितलं इंजिनिअरिंग कॉलेजची शंभर एकर जागा आहे, त्याच्यामुळे वर्क फ्रॉम टाऊनची आपण निर्मिती दीडशे दोनशे कोटी लागणार आहे. दीडशे दोन दोनशे कोटी शासनाने देऊन त्या ठिकाणी हे दादा आले, मला दादांना सांगू द्या, तर दा-, आपण दीडशे दोनशे कोटी होम, वर्क फ्रॉम टाऊन जर आपण त्या ठिकाणी तयार करून दिलं तर शासनाला सुद्धा त्या ठिकाणी निधी मिळेल आणि आमच्या इथल्या जे इंजिनियर डॉक्टर हे आहेत तर त्यांना सुद्धा या ठिकाणी निधी मिळेल, अ, काम मिळेल.
कन्क्लूड करा, कन्क्लूड करा. डबल डबल होते, डबल होते.
म्हणून आपण याचं सुद्धा घोषणा करावी अशी या ठिकाणी विनंती करते. आणि त्यासोबत असणारं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या माझ्या amravati शहरामध्ये मतदारसंघामध्ये संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळसारख्या योजना आहे, आपण हजाराचे पंधराशे रुपये केली, परंतु या ठिकाणी मी सांगू, सांगू इच्छिते की या ठिकाणी असणाऱ्या आमच्या माझ्या मतदारसंघामध्ये पाचशे ते सहाशे का केसेस पेंडिंग आहे. त्या ठिकाणी तहसीलदार आहे, बदली झाली, त्या ठिकाणी ए, अध्यक्ष महोदय तीनच मुद्दे आहेत, जास्त बोलणार नाही आहे.
कन्क्लूड करा, कन्क्लूड करा.
अध्यक्ष महोदय तीन मिनिटं फक्त. तर ते त्या ठिकाणी आता मला या ठिकाणी विनंती करायची आहे की जिल्हाधिकाऱ्यांना आपण फोन करून ह्या ज्या माझ्या पेंडिंग केसेस आहेत त्या आपण का लवकरात लवकर काढून द्याव्या.
आता चालू झालं.
वृद्ध कलाकारांच्या सुद्धा त्या ठिकाणी पाचशे ते सहाशे केसेस पेंडिंग आहे, त्या सुद्धा आपण दोन वर्षापासून पेंडिंग आहेत.
जुनी बारा आहेत, हे कालची बारा आहेत, कालची बारा आहेत, आज नवीन येणार आहे.
वृद्ध कलाकारांना सुद्धा या ठिकाणी त्या पैसे मिळत नाही, म्हणून त्या सुद्धा लवकरात कलेक्टरांना आपण, अ, या ठिकाणी आदेश द्यावे आणि लवकरात लवकर केसेस काढून देण्यात यावे अशी विनंती करते. माझी लाडकी बहीण ही जी योजना आपण त्याबद्दल शासनाची मी मनापासून अभिनंदन करते, पण पंधराशेच्या ऐवजी आपण पाच हजार दिले असते तर आमच्या महिला बली भगिनी या शिकलेल्या आहेत तर त्यांना सुद्धा आपण त्या मुलींना मोफत शिक्षणाचा जो आठ लाखापर्यंतची वार्षिक उत्पन्नाची अट दिली आहे त्या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छिते की त्या ठिकाणी कुठलाही याच्याने ज्याचा आठ लाखाचं उत्पन्न आहे त्यातल्या त्या कुटुंबातल्या मुला मुलींना आपण शिक्षण मोफत द्यावं अशी या ठिकाणी विनंती करते.
सगळे पक्षी एकत्र जाईल, जास्त आहे ते.
आणि महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजना ही दीड लाखाची होती, आमच्याकडे यायचं होतं दीड लाखात काहीच होत नाही, पण आपण या ठिकाणी पाच लाख रुपये मंजूर केले, त्याबद्दल मी या ठिकाणी शासनाचे मनापासून अभिनंदन करते. आणि जी मी या मागण्या करी मागितल्या त्या निश्चितच दादा पूर्ण करतील अशी या ठिकाणी अपेक्षा करून थांबते. धन्यवाद.
भुसारा साहेब.
यासोबतच amravati शहरातील इंजिनिअरिंग कॉलेजची शंभर एकर जागा आहे, त्या जागेत वर्क फ्रॉम होम म्हणून टाउन निर्माण करण्यात यावे अशी मागणी विधानसभेत आमदार सुलभा खोडके यांनी केली आहे. आता वळूया पुढील बातमीकडे.